या निमित्ताने या ग्रामस्थांनी आणि आमच्या परिचयाच्या पाटील मॅडम यांनी बोलवलं, चला म्हणले आमच्या गावाला तुम्ही. शेवटी गावाची एक ओढ असते, आम्ही सुद्धा गावातलीच मंडळी आहे. शिक्षणाच्या निमित्ताने बाहेर पडलो, ते गाव सोडून शहरामध्ये येऊन नोकरीच्या निमित्ताने राहिलो आणि तिथे वास्तव्य केलं, पण अजूनही गावाची नाळ तुटलेली नाही. मी एवढ्यासाठी मी माझं नाव सुधीर सूर्यकांत विसापुरे, मी इंग्लिश स्कूल सातारा, दगडी शाळा ज्याला बरीचशी जुनी मंडळी या नावाने ओळखतात. अलीकडं दगडी शाळा हे नव्या मुलांना माहीत नाही म्हणून सांगितलं. त्या शाळेमध्ये मी नव्वद साली माझी नेमणूक झालेली आहे आणि मी दोन हजार तेवीसला पुण्यातनं हेडमास्तर म्हणून रिटायर झालो. आता माझ्या मिसेसही बरोबर आलेल्या आहेत, त्याही प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापिका म्हणून काम करतात जिल्हा परिषद शाळेत. आमच्या घरात दहा अकरा जण शिक्षक आहेत. तुम्ही म्हणाल अरे वा भारी आहे की मग, म्हणजे वडिलांपासून आहे. शिक्षक असणं एक समाजामध्ये एक प्रतिष्ठित मानलं जात होतं, ते आज आहेत आणि त्याप्रमाणे शिक्षक पण त्या पेशाला शोभेल असं राहत होता आणि त्याच्यावर गाव चालत होतं. जुनी जर मंडळी कुणी असतील तर त्यांच्या लक्षात सरपंच इतकाच मान त्या गावामध्ये शिक्षकाला होता, कारण शिक्षक गावाची गडी बसवत असतो, शिक्षक राज्याची देशाची गडी बसवतो, राष्ट्राची गडी बसवतो. राष्ट्राची खरी संपत्ती ही आजची मुलं आहेत आणि याच्या स्वाधीन करून आपण जसे घरातली प्रॉपर्टी, घरातलं सगळं जे आई वडील कमवतात ते पहा, नंतर आपल्याला येता जाता सहज म्हणतात अरे शाळा शिक, काहीतरी कामधंदा कर, हे सगळं आहे ना आम्ही कमवलंय ते अरे तुलाच ठेवून जाणार आहे. किती मोठं वाक्य आहे हे, तुला ठेवून जाणार आहे म्हणजे तुलाही ठेवणार आहे आमचा पोट पोटचा गोळा, आणि तुझ्यासाठी पण पुढच्या जन्माला त्रास होऊ नये, तुला त्रास होऊ नये म्हणून आम्ही आमची सर्व कमाई ज्या कष्टातून उभी केली तीही ठेवणार आहे. आता माझा मूळ मुद्दा असा आहे की ही कुणासाठी ठेवणार आहे आपण? आज जरांगे पाटलांनी फार मोठं तुमच्यासाठी नव्हे तर स्वतःसाठी पण त्यांनी एक अस्तित्व दाखवलं. एक मराठा काय करू शकतो, एक मराठा लाख मराठा हे शब्द ठीक आहे वाक्य प्रणाली, पण एक माणूस काय करू शकतो, एक स्त्री काय करू शकते, तर पुढच्या पिढीला जीवदान देऊ शकते. हे सगळ्यात महत्वाचं लक्ष ठेवा. पुढची पिढी ही कोणत्या ना कोणत्या तरी रूपानं, आमिषानं, सवलतीतून, शासनाच्या जी आर नुसार शिकली पाहिजेत, हा त्याच्या मागचा सगळ्यात शुद्ध हेतू आहे. पण आता त्यांनी चांगल्या मोठ्या मुलांसाठी करून ठेवलं, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट किंवा जे आता थोड्यासाठी ऍडमिशनसाठी आपली मुलं शिकत नाहीत, अशी या जुन्या मंडळींना अशी एक खंत आहे मनात की तेवढ्यासाठी थोड्यासाठी माझं एमपीसी युपीसीचा चान्स गेला, माझ्या चांगल्या शासकीय कॉलेजमधल्या मुलाला माझा चान्स गेला, नोकरीचा चान्स गेला. आम्ही एवढा मोठा समाज, एवढा मोठ्या ताकदीनं, एवढा मोठा लढा देणारे लढवय्ये, आज कटी कधीही कुठल्याही प्रसंगाला आम्ही पाठ दाखवत नाही असे मराठे. आणि एवढ्या गाव गाडा, गावाचा सगळा रेटा आणि भावकी समाज एक ताकदीनं उभं करतो तो फक्त मराठा करतो. आता हे सगळं झालं ना, मान्य झालं, ठीक आहे. या मुलांसाठी काय, हा बघा उभं आहे बाळा, हा मुलगा बघा मी उचलून घेतो, या मुलाच्या भवितव्याचं काय, याचं काय, हा कुठल्या शाळेत जाणार, माझ्या जवळच्या शाळेत गेला पाहिजे, मी त्याला वाढवलेलं आहे, मी त्याला मोठं केलेलं आहे. बाई काय शिकवतायत, आईपासून बाईपर्यंत माझं मूल कसं राहतंय ते शून्य वयापासून म्हणजे जन्मल्यापासून ते वयाच्या पाचव्या सहाव्या दहाव्या वर्षापर्यंत माझं मूल माझ्या नजरेसमोर शिकलं पाहिजे ना. जसं तुम्ही आल्यानंतर तुम्ही स्वयंपाक केल्यावर दिवसभर कष्ट करून आल्यावर तुम्हाला असं वाटतं की माझं मूल माझ्या देखत इथं चुली पुढं स्वयंपाक करताना गरम गरम जेवलं पाहिजे. आईची भूक ही मुलाच्या भुकेवर अवलंबून आहे. मूल जेवलं नाही तर आईला भूक लागत नाही. ही एक भावनिकतेचं नाळ तोडल्यापासून, कारण नाळ होती तोपर्यंत आई पाजत होती, पण नाळ तोडल्यावर काय, तर आई जोपर्यंत खायला घालती तोपर्यंत खा, तर आईला माहित आहे तुझ्या खोड्या काय आहेत. उद्या लग्न झालं, वीस पंचवीस वर्षाचं पोरग झालं तरी आई पटकन त्या सुनेला म्हणते तुला नाही समजणार माझं कार्ट कसं आहे, मला त्याच्या खोड्या माहित आहेत, मी त्याला लहानाचा मोठा केलाय. मग लहानाचा मोठा केला, त्याला नोकरीला लावलं, त्याला लग्नाला हे तुम्ही उभं केलं, त्याची मुलं झाली, तेव्हा नातवंड झाली, घर भरलं लेकरांनी, पण ते लेकरू शिकत नाही ना आता. त्याला आपल्या गावाने जिथे त्यांनी शाळा उभी केली ती शाळा बंद पडायला निघाली. मी रिटायर झाल्यापासून वेड्यासारखा फिरतोय, ही शाळा टिकली पाहिजे. शाळा ही गावचा आरसा असतो. शाळा हे माझ्या नजरेच्या आड पाच मिनिटं गेलेलं चालत नाही. आज शहरातल्या बायकांना विचारा, नोकरी करायला नोकरीच्या निमित्ताने कुटुंबाबरोबर शहरात गेल्या, त्यांचा जीव असा असतो हातात धरलेला फोडासारखा. माझं मूल शाळेत सकाळी व्हॅनमधनं गेलंय, आठ वाजता गेलंय, संध्याकाळी आठ वाजता येतंय, दोन तास नुसतं ते व्हॅनमध्येच फिरतंय, एकाला घेत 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 तो व्हॅनवाला जातो.
आणि सोडत सोडत येतो. माझ्या पोराचा सगळ्यात शेवट नंबर. ते जर सहा तासाची शाळा असेल तर माझ्या पोराच्या आठ नऊ तासाची शाळा होती. त्याला भूक लागली असेल, आई घरातल्या घरात कालवा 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 करत करते. आणि तुमच्या नजरेच्या अंतरावर, अगदी हाकेच्या अंतरावरच्या शाळा बंद पडतात. मी हात जोडून सांगतोय, त्या शाळा वाचवण्यासाठी मी धडपडतो की ह्या शाळा वाचल्या पाहिजेत. मी आज तुमच्याकडे आलोय की तुमचं जन्मलेलं मूल तुमच्या देखत वाढतंय ना, तर तुमच्या देखत शिकू द्यात तुमच्या भाषेत. तुम्हाला जी भाषा येते ना, तुम्हाला जी व्यवहारामध्ये आहे, घरादारात आहे, गावात आहे, भावकीमध्ये आहे, त्या भाषेतनच त्याला शिकू द्या. त्याला इंग्रजी भाषेतनं काही शिकवू नका. कारण आज ते तुम्हाला आई म्हणतंय आणि तुमचं अंतकरण असं एकदम आई म्हटल्यावर आहा माझं पोरानं हाक मारली मला. उद्या मम्मी म्हटलं तर कुणाला हाक मारली मलाच कळत नाही. डॅडी म्हटलं कुणाला, तात्या, मामा, आत्या, काका, मावशी हे म्हणायचं विसरलं तो. चालेल का तुम्हाला? रूढी, परंपरा, संस्कृती आपल्याला जी आपल्या आई वडिलांनी शिकवली आहे ती जर विसरली आपल्या नातवांनी किंवा पुढच्या पिढीनं, तर काय देव बाप्पा, गणपती बाप्पा, सुख सुख हरता दुःख हरता, ही वाक्य काय आहेत? सुख आलं की तुला तुला आम्ही आठवतोय, दुःख आलं आमच्यावर तरी आम्ही तुला आठवतोय. सुख करता दुःख हरता वार्ता विरणाश. कसं काय ही आरती कोण म्हणणार? इंग्रजीमध्ये कुठेही म्हणलेली असं. इंग्रजीमध्ये तात्याची जन्मतारीख कुठे, आप्पाची जन्मतारीख कुठे त्याला माहिती आहे? आप्पाचं संपूर्ण नाव इंग्रजीत कुठे सांगता येतंय? आप्पाला पायजामा शर्ट आणि दंडकी आण म्हणलं पोराला तर कळलं पाहिजे ना मग ते इंग्रजीत शब्द आहेत का नाही. कशाला तुम्ही तुमचं शिक्षण द्यायचं सोडून तुम्ही दुसरं शिक्षण देताय हो? तुमच्या गावातली शाळा तुम्ही टिकवा. तुमच्या गावातल्या आईपासून बाईपर्यंत जाणारं पोर रांगत गेलं तरी ती बाई पदरानं पुसते आणि त्याला काय काय ना त्या तिच्या डब्यातलं खायला घालते आणि तुम्हाला सांगते आज बाळ शाळेत नीट खाल्लं नाही बरं का, अशी सांगणारी इंग्रजी माध्यमातली एक बाई दाखवा. इंग्रजांनी कधी दीडशे वर्ष राज्य करून आपल्या पूर्वजांना कधी विचारलं नाही, तर आपण ते हट्ट करू नका. आपल्या गावातल्या शाळा आपण टिकवा. आपली मुलं कळती होईपर्यंत आपल्या नजरेच्या आड होऊन देऊ नका, एवढं सांगण्यासाठी मी आलोय. जेवढी या गावासाठी शाळा टिकवण्यासाठी मदत लागेल तेवढी मी करायला तयार आहे. मी सेवानिवृत्तीनंतर आमचं गाव पाचवड गाव आहे या भुईंच्या तिथलं, त्या गावाला हायवे फार पहिला जुना होता आणि कातकडी समाज, गोसावी समाज, आमच्याकडे नदी कृष्णामाई असल्यामुळं मासं पकडणारा समाज जास्त होता, कातकडी बितकडी. आणि ती तिथंच संध्याकाळी विकायला बसायची. जे नदीतनं दिवल्या येणाऱ्या सुन्या सुद्धा आमच्याकडं डीएड बीएडच्या आल्या. आमच्या गावाला यार्डच घेतलं होतं, काही झालं तरी चालेल पण नोकरी करणार, ती पण मास्तरची. आता म्हणते ती मास्तरचं पाचवड का ती, दुपारचा पोस्टमन गेला तर पत्र बित्र सापडत नाही, माणूस सापडत नाही. आमच्या गावात तंटामुक्त गाव आहे, गावात भांडणच नाही ती.
सासू सुनच असलं तर सून कधी नोकरीस नाही येईल तेव्हा सासू म्हणणार अगं कर की ग जरा, तेवढंच तोंड उघडत असते. पोरग म्हणतं काय आता ते दिवसभर काम करून आले, तिच्याशी वाद घालू नको. सासू जसं सून देईल तसं खाते आणि सून सासू जसं सांगेल तशी सून वागते. ती म्हणते मला तर अर्धा तासच बोलायचं, लगेच शाळेत जायचं. शिकलेलं माणूस जास्त भांडत नाही, समजून घेतं. फक्त त्याच्या कलानं घ्या आणि आपल्या गावातली शाळा चालवा. हे सांगण्यासाठी आम्ही दोघंही नवरा बायको आलोय. आणि आमच्या प्रगती पाटीलनं आग्रह केला की काही करा सर, पण तुम्ही त्यांच्या भाषेतलं सांगा. आता आई जर कडू औषध अगदी पोराला गोड बोलून गोड बोलून पाजत असेल आणि मी जर त्याच भावनेनं आईला सांगत असेल, आई तुझं वय झालं तरी तू थोडं ऐकेल लेकराचं, आपल्या पिढीतल्या सगळ्या गावातल्या पोरांना या शाळेत मराठी शाळेत जाऊ द्या, शाळा टिकू द्या. पोरग कळतं झालं का नाही असं की इंग्रजीच मोबाईल मधलं सगळं बघतंय की, कशाला तुम्ही चिंता करता? मोठं पोरग झाल्यावर शिकवावं लागत नाही त्याला, त्याचं ते शिकतो आणि कमी पडलं तर बायको पण शिकवते त्याला. नका काळजी करू, पोर फक्त शाळेत जाऊ द्या, मराठी शाळेत. एवढं सांगायला आलोय, तुम्ही ऐकून घेतलं, धन्यवाद.